नमस्कार, आपण पाहताय Vishwa News Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. बातमी आहे शांतता कमिटीच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, आज उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता कमिटीची बैठक पार पडली आणि या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे नूतन अप्पर पोलीस अधीक्षक pritam yavalkar हे उपस्थित होते. यावेळी त्यांच्या समवेत उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, तहसीलदार बाळासाहेब सिरसट तसंच गटविकास अधिकारी सचिन खुडे हे देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये शहरात गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियाचा अतिरेक वापर शांततेसाठी घातक ठरत आहे, यापुढच्या काळात ते सहन केलं जाणार नाही, संबंधितांनी सावध राहावं अशा प्रकारचा इशारा जिल्ह्याचे नूतन अप्पर पोलीस अधीक्षक pritam yavalkar यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत बोलताना केला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार बाळासाहेब सिरसट हे होते. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आंदोलन, सोशल मीडिया बॅनर फाडणं, आगामी दत्त जयंती, सण उत्सव, ट्रॅफिक समस्या या सर्व प्रश्नांच्या पार्श्वभूमीवरती व्यापक स्वरूपात बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. प्रारंभी पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी स्वागत करून बैठकीला सुरुवात केली. शांतता समितीच्या बैठकीत सर्वच वक्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेल्या अनिष्ट घटनांना दोषी धरलं आणि जात, धर्म, पक्ष न पाहता कठोर कारवाई करण्याची एकमुखानं मागणी केली. विशेषतः बॅनर फाडण्याच्या घटनेनंतर सर्वांचा रोख नगर परिषदेवरती होता. विनापरवाना डिजिटल बॅनर शहरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात लावले जात आहेत. परिणामी त्यावरील मजकूर किंवा फोटो किंवा अन्य घटनांमुळे विनाकारण अशांतता निर्माण होत आहे. या बैठकीत जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, आशफाक बळोरगी, तसंच शिवसेनेचे संजय देशमुख, माजी नगरसेवक उत्तम गायकवाड, बाळासाहेब मोरे, आलम कोरबू, आर पी आयचे शहराध्यक्ष अजय मुकणार, वंचित बहुजन आघाडीचे चंद्रशेखर मडिखांबे, भाजपचे शहराध्यक्ष शिवशरण जोजन, मल्लीनाथ पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना तहसीलदार बाळासाहेब सिरसट यांनी शहरात शांतता असणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. अप्पर पोलीस अधीक्षक pritam yavalkar यांनी अक्कलकोटातील अप्रिय घटनांवर वरिष्ठ पातळीवरून लक्ष असल्याचं अधोरेखित केलं. या बैठकीला पोलीस उपविभागीय अधिकारी विलास यामावार, वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, रासपचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर, नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, सद्दाम शेरीकर, बाबासाहेब पाटील, आनंद तानवडे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष रईस टीनवाला, एजाज मुतवल्ली, मतीन पटेल, भाजप जिल्हा अल्पसंख्याक चे अध्यक्ष नन्नू कोरबू, सुनील सिद्धे, रजाक सय्यद, सुनील खवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पुजारी, गोपनीय विभागाचे गजानन शिंदे, शरद चव्हाण यांच्यासह इतर विविध विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीमध्ये खास करून ट्रॅफिकची समस्या, मराठा आंदोलन तसंच सोशल मीडियावरती गांभीर्यानं चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये कारंजा चौक ते फत्तेसिंह चौक दरम्यान पूर्वी सुरू असलेली वनवेची सिस्टीम पुन्हा सुरू करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली. यावर पोलिसांनी देखील सकारात्मकता दर्शवलेली आहे. या बैठकीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक pritam yavalkar यांनी मार्गदर्शन केलं. काय म्हणतायत ते बघूयात आपण.
तर आमचे वरिष्ठ कार्यालयातले पण अधिकारी जे कधी या अगोदर बोलायचे नाही की akkalkotमध्ये लक्ष ठेवावं लागेल, तर ते आता मला असं सांगतात की akkalkotमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे प्रकार इथे व्हायला नको पाहिजे. वरिष्ठ लेवलला तुम्ही ज्यावेळेला तक्रारी अर्ज करता त्यावेळेला अगोदर इथले पी I यांना भेटा, डी वाय एस पींना भेटा, त्यानंतर माझ्याकडे या, एस पी साहेब आहेत, त्यानंतर तुम्ही वरिष्ठांकडे जाऊ शकता तक्रारी घेऊन. परंतु आम्ही इथे आहोत आपल्याला सामावून घ्यायला आणि आपल्याला समजवायला, वेळप्रसंगी कठोर कारवाई करायला. अक्कलकोट सारखं देवस्थान खूप मोठ्या स्वरूपात उदयाला यायला पाहिजे ही आपली इच्छा आहे आणि त्या मार्गावर पण सुरू आहे सगळं काही जे काही काम आहे ते जे काही दिसतं इथे जे काही, तर त्याला पोलीस प्रशासन मदत करतंय. जो काही मुद्दा आहे akkalkotच्या मंदिराच्या ज्या चौकामध्ये ट्रॅफिकचा, तर मी पहिल्या दिवशी आल्या आल्या सुद्धा पी I यांना सूचना दिल्या होत्या, डी वाय एस पींना बोललो होतो, ट्रॅफिकचे कर्मचारी पण नेमले होते. ती जी संख्या आहे आमची आणि कामाचा व्याप आणि वेगवेगळ्या प्रकारची कामं ही बघता जसं काही आपले समाजातील जे लोक जे स्वतःहून पुढाकाराने तिथे उभं राहून आम्हाला ट्रॅफिकसाठी मदत करतात, तसं एक पोलीस मित्र या, या पद्धतीने जर आपण सगळ्यांनी येऊन, तरुण मुलांनी येऊन आपली जी काही एनर्जी आहे ती विधायक कामामध्ये जर घातली तर akkalkotमध्ये आलेल्या भाविकाला चांगलं वाटेल की आपल्याला इथे आल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि आपलं दर्शन इथे सुखकर होतं. असाही इथे ट्रेंड आहे की akkalkotमध्ये येताना भाविकांची अशी इच्छा असते की इथे एक दिवस राहायला पाहिजे, स्वामी समर्थ मंदिराच्या परिसरामध्ये एक दिवस राहायला पाहिजे, akkalkotमध्ये राहायला पाहिजे, अशी भाविकांची इच्छा असते. परंतु आपण जर इथे शांतता ठेवली आणि इथे सुशोभीकरण जर असलं, विद्रुपीकरण जर नसलं, म्हणजे बॅनरचा विषय, विद्रुपीकरण जर नसलं तर मग इथे लोकांना यायला आवडेल आणि सुशोभीकरणामुळे इथे लोक जरा फिरतील, एक दिवस, अ, त्यांचा इथे स्पेंड करतील, त्याचा जो टुरिझममुळे जो काही बेनिफिट होईल आपल्याला तो आपल्यालाच होणार आहे. त्यांच्या तर खिशात पैसे जाणार आहेत, ते तुमच्या खिशात येणार आहे, तर तुमच्या भविष्यासाठी ही चांगली गोष्ट आहे.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.